ध्रुवांग काय वाटतंय?
आता मस्त.
सगळे मासे विषय बघा येतले.
काल रात्री इल्ला ना?
काल रात्री इल्ल हो.
गेलो कुर्ल्यांका तेव्हा इला.
हो, गावले ते पकडले नाही मासे मोठे खवळे. हो, भरपूर धरले ते. आता तर काय बघू तुमका.
अजून वर येत वाटतं पाणी.
हा हो, आता वर चढतला पाणी.
तर नमस्कार मित्रांनो, Best Of Naringre यूट्यूब चॅनलच्या या नव्या भागामध्ये मी आणि ध्रुवांग तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आता आम्ही सकाळी गेलो व्हाळात आणि पाणी भरला, अजून पुलावर नाही गेला ना. ध्रुवांग म्हणालेलो मगाशी पोक जाणार तो, पण अजून व्हाळ काय साफ नाही, त्यामुळे एवढ्यात तरी नाही. आणि पुलावरनं पाणी जागा अजून खूप वेळ लागत माका वाटतं. तर चला बघूया आधी. आणि ध्रुवांग आता उडी घालणार असं त्याने सांगलं ना, आता मागे पोहणार तो, चला बघूया. आणि ध्रुवांग नाचून दाखवणार तुमका बघा. अगं आणि आता पाऊस पण पडता, तर ध्रुवांग मजा करता भरपूर. तर चला आधी बघूया आपण पाणी. ध्रुवांग काय वाटतंय? चला आपण अजून पुढे जाऊन बघूया. ध्रुवांका भूक लागलेली दिसता, कारण खाऊन नाही इला, चायवर इलेलो हा. त्याका भाकरी होई. आता पुढे जाऊन बघूया, नंतर आपण घरात जाऊया.
अजून पाणी रस्ता रेवचा. आता बघूया दुर्वांग कधी पोहता तो.
मी नाही.
अजून जरासा पाणी वाढा खंय वर येऊक, मग दुर्वांग उडी घालणार वर इला की दुर्वांग उडी घालणार. मग
वादळ. बेडूक.
बेडकांचा आवाज येतात. मी आणि दुर्वांग लालपरीची वाट बघत होतो, पण आता लालपरी काय येत नाही. हा दुर्वांग वाट बघता, दमलो उभा राहून तो आता.
तुझ्यासारखा वाटतं. पाऊस.
ती बघा ढोरा पाण्यात जातात, डेरिंग बघा काय ती. आणि दुर्वांग घाबरता जाऊक.
तू पण घाबरतो.
चला आता आपण जातो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण चाललो घराकडे.
Please subscribe.
पाणी वाढता वाटता, हळूहळू वाढता,
पाऊस बंद झाला.
पाऊस कमी झालो. अजून जोरदार पावसाचं पाणी वर येत, बरोबर ना ध्रुवांग?
बरोबर.
बघा हे मासे विषय बघा येतले.
काल रात्री इल्ला ना, गेलो कुर्ल्यांका तेव्हा इला.
काल रात्री इल्ले हो. हो गावले ते पकडले नाही मासे मोठे खवळे. हो भरपूर धरले ते. आता तर काय बघूकच नको.
अजून वर येत वाटतं पाणी.
हा हो आता वर चढतला पाणी. भरपूरच भरला. गावले कुठले काल?
होय, त्याच्या आधी गावले, आटे काटे गावले.
हा रविराजने शेतच ठेवलेलं बघितलं.
रात्री परत गेलो पण काय नाही वाटतं गावला.
हा रात्री आम्ही गेलो काय नाही गावला आता.
चला आता आपण चाललो घरात. दुर्वांका भूक लागलेली दिसता, भाकरी खाऊची आता बघा लपता कसो. चला आता जाऊया घरात. पाणी वाढलं तर बरं ते गावात. चला बघूया आता कसा काय ता. चला आणि आता जाता जाता व्हाळात पण थंय पांदीत ना बघून येऊया. चला आधी लवकर जाऊया थंय आणि मग जाऊया घरात. चला हाय ना बघून येऊया एकदा पाणी. आता पाणी एकदा निवाळला की रविराजचं बघू नको, कुर्ल्यांका रोज जायचो, कुर्ल्यांका माशांका. त्याच्या आधी 2 दिवस गेलो, काल गेलो, काल 8 गावले, त्याच्या आधी पण 10 गावलेले. तर बघूया हय किती पाणी येता. हय एकदम स्पीडने जाता पाणी. ते मगाशी बोलले मोहन काका तसा वर इल्ला पाणी भरपूर, तरी हय असं कमी या, वर भरपूर पाणी इला. तर आता बघूया, आता पाऊस कमी होऊ करो, पेरणी करूची हा, भात आम्ही गेले एवढ्यात तरी नाही पाऊस कमी झाल्यावर. चला जाऊया घरात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला जाऊया आणि भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.